परिषद घेण्यात आली काय सांगा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने एक प्रबोधन पर्व चालवतोय गोदातीरी संतांचा मेळा प्रबोधन पर्व तरुणांचे जागर संत परंपरेचा हा कार्यक्रम घेऊन येत्या चोवीस तारखेला चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता गाडगे महाराज धर्मशाळा जुने नाशिक येथे हा प्रबोधनाची एक व्याख्यान माला तिथं रामपाल महाराज धारकर जे पेशानं डॉक्टर आहेत ते सत्यपाल महाराजांचे शिष्य आहेत आमची देखील सरकारला विनंती आहे का सत्यपाल महाराजांना महाराष्ट्र भूषण या कार्यक्रमातून देखील आम्ही ती घोषणा करणार आहोत आणि कीर्तनातून प्रबोधन आणि प्रबोधनातून मनोरंजन ही भूमिका घेऊन आम्ही खऱ्या अर्थानं ही कीर्तनमाला त्या ठिकाणी चालवणार आहोत एक अत्यंत विचारपूर्वक आणि वैचारिक चळवळीला पोषक अशी एक संत परंपरेचं कीर्तन घेऊन विनोदी कीर्तन घेऊन त्यानंतर प्रबोधन करून अशा पद्धतीची एक कीर्तनमाला आम्ही त्या ठिकाणी घेत आहोत त्याच्यासाठी मी सर्व नाशिककरांना त्या ठिकाणी आमंत्रित करतो हे गारगे महाराज धर्मशाळे जवळ जुने नाशिक संभाजी ब्रिगेड कडून आज खूप मोठा आपल्या चोवीस तारखेला खूप मोठा कार्यक्रम होणार आहे नाशिक मध्ये जो गाडगे महाराज आश्रम पंचवटी इथे असणार आहे गोदातेरी हे खूप मोठं पर्व आहे जे नाशिककरांना खूप छान पर्व अनुभवायला मिळणार आहे तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती की तुम्ही सगळ्यांनी यावंच या पर्वासाठी खास करून तरुणांसाठी महिलांसाठी हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि नाशिकमध्ये होणारा हा सगळ्यात पहिला कार्यक्रम आहे जो संभाजी ब्रिगेडकडून आयोजित होतो आहे तर पूर्ण ब्रिगेड आमचं पूर्ण संभाजी ब्रिगेडकडून आणि सर्व महिलांकडून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती असते आणि हे बारावं वर्ष आहे आमचं संभाजी ब्रिगेडकडून या कार्यक्रमाचं तर सर्वांनी या पर्वानीसाठी यावं जय जिजाऊ जय श्री Maravilhoso, dar